माझ्या वाढदिवसानिमित्त सगळ्यांना नम्र आवाहन केलं होतं की माझा वाढदिवस मला माझ्यावर दरवर्षीप्रमाणे याही वर्षी वाढदिवसाच्या शुभेच्छा आशीर्वाद देण्यासाठी माझे हितचिंतक सर्व प्रेमपूर्वक संदेश पाठवले होते. सर्व हार, बुके, जाहिरात, होर्डिंग कोणी करू नये असं नम्र आवाहन केलं होतं. कारण यावर्षी शासकीय योजनेच्या प्रणालीतून छत्रपती संभाजीनगरची पाणीपुरवठा योजना कार्यान्वित आहे आणि ही योजना गतिमान होऊन पूर्ण व्हावी, पूर्ण होईपर्यंत मी माझा वाढदिवस साजरा करणार नाही जोपर्यंत वेळेवर नियमित पाणीपुरवठा नागरिकांना होत नाही. तसंच मी यावेळेस विधान परिषदेमधलं पावसाळी अधिवेशन चालू होतं, त्या पावसाळी अधिवेशनामध्ये सभागृहामध्ये दीन दलित उपेक्षित पीडितांचे प्रश्नांना वाचा फोडून त्यांना न्याय देण्याच्या भूमिकेत मी सभागृहात हजर राहणार होतो. ते सोडून मी सत्कार घेतला असता तर ते योग्य नसतं. त्यामुळे लोकांच्या प्रश्नाला वाव वाचा फोडणे आणि न्याय देणे ही भूमिका सभागृहात मी मांडत होतो. त्यामुळे हा वाढदिवस त्याच्यामुळे मी साजरा केला नाही. आणि निश्चितपणे बऱ्याच जणांनी ते पाळलं, पण बऱ्याच जणांना ते राहवलं नाही. तरी त्यांनी काही बॅनरबाजी केली, काही केली, तरी मी त्यांना परत सांगितलं की त्यापेक्षा एक पेड माँ के नाम असं वृक्ष संवर्धन करावं आणि त्या दृष्टिकोनातून वृक्ष लागवड करावी ही भूमिका घेऊन साजरा करावा असंही मी सांगितलं.
शहरामध्ये खूप आनंद साजरा झाला सर, जे की तुम्ही रत्नापूरच्या विषयावरती सभागृहामध्ये तो निधीसाठी उपस्थित केला स्मारकाचा विषय.
हे बघा, ज्या ज्या देशावर आक्रमण झाले त्या त्या देशाने आपला इतिहास जागवला का नाही? मग आपल्या देशावर सर्व आक्रमकांनी राज्य केले. मो आदिलशाह असो, मोगलशाह असो, निजाम असो, बाबर असो का इंग्रज असो, या लोकांचा जर इतिहास, या लोकांची संस्कृती आमच्या मनावर आणि हृदयावर जर कोरली जात असेल तर पन्नास वर्ष काँग्रेसनं याच लोकांचा इतिहास रंगवला आणि याच लोकांचा इतिहास ला उजाळा दिला. आणि त्यामुळे हे पन्नास वर्ष पाप काँग्रेसनं केलं आणि त्यामुळं हे मिटून टाकायचा, आक्रमकांचा इतिहास मिटून टाकायचा आणि आमचा जो या देशाचा पौराणिक ऐतिहासिक इतिहास आहे त्याला उजागर करण्याचं काम, पुण्यकाम मी केलं. निश्चितपणे त्याच्यातच खऱ्या अर्थानं खुलताबादचं रत्नपूर व्हावं आणि संभाजी महाराजांचं विशाल भव्य स्मारक व्हावं, जेणेकरून आमचा इतिहास, आमची संस्कृती खऱ्या अर्थानं येणाऱ्या पिढीसमोर येईल. आमचा चेतनास्तंभ, आमचे प्रेरणास्तंभ जे आमचे शूरवीर आहे, क्रांतीवीर आहे, महात्मे आहे, त्यांचा इतिहास आम्हाला उजागर करायचा आहे.